आईसचा वापर खूप जोरात पद्धतीनं केला जातो आणि मला असं वाटतं की लोकशाहीला हे नक्कीच योग्य नाही. लोकशाहीच्या दृष्टिकोनातून ठीक आहे, ज्याचं काही खूप मोठ्या पद्धतीनं काही प्रॉब्लेम्स असतील तर करायला हरकत नसतं, पण त्याचा वापर फार कॉन्शियसली विचारपूर्वक व्हायला हवा आणि त्याच्यात डिस्क्रिमिनेशन नको, म्हणजे भेदाभाव भेदभाव नको. म्हणजे तुम्ही आपले आहात तर मग त्याला काहीच करायचं नाही, किंवा एखाद्यावर खूप मोठे आरोप असतील तरीसुद्धा तो आपला आहे, मग त्याला त्याच्या सगळ्या गोष्टींवर पांघरून घालायचं. तर ही पद्धत मला वाटतं भारतासारख्या देशाला किंवा महाराष्ट्रासारख्या राज्याला, पुरोगामी विचाराच्या राज्याला नक्कीच शोभा देणारी नाही.
म्हणजे जर खरोखर नीतिमत नीतिमत्ता म्हणायचं असेल तर सगळ्या जम्बो कोविड सेंटरची सरसकट चौकशी कर.
तसं करूच नाही. सगळं केलं, सगळं केलं. चूक तो चूक, राईट तो राईट, अशी तत्व असायला पाहिजे.
हे होत नाही. पण इथं मात्र आपला तो बाब्या दुसऱ्याचं ते कार्ट होतं.
असं व्हायला दुर्दैवाने व्हायला लागलं असं नक्कीच नमूद करावं असं लागेल सध्याची परिस्थिती पाहता.